नमस्कार मित्रांनो, आणखीन एका व्हिडिओमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. लक्ष्मी निवासच्या भागामध्ये पुढच्या भागांमध्ये काय घडणार आहे ते आपण या व्हिडिओत पाहूयात. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. भागाच्या सुरुवातीला जान्हवी कचरा गोळा करत असते आणि दुसरीकडे सई पुन्हा विश्वाच्या सोफ्यावरती बसून फोन बघत असते. त्याचवेळी विश्वा जानू कचरा गोळा करत असताना पाहून त्याला खूप नाराज होतो आणि त्याचवेळी तिथे सई म्हणते की जानू, मला थोडंसं पाणी आणून द्याल का? ते ऐकताच जान्हवी हो म्हणते आणि पाणी आणायला जाते. विश्वा तिला काम करताना पाहून खूपच उदास होतो. जान्हवी पाणी आणून तनूला देते आणि सई तिला thank you म्हणते आणि कॉल आल्यामुळे तिथून ती निघून जाते. यानंतर जान्हवी कचरा गोळा करत असताना ललिता येते आणि म्हणते की जानू, माझं डोकं खूप दुखतंय गं, एक कप कॉफी आणून देशील का? तेव्हा ती हो म्हणते आणि ती सांगते का मी वरती आहे आणि तिकडेच मला ती कॉफी आणून दे. तेव्हा जान्हवी हो म्हणत तिथे जाते आणि कॉफी नेऊन देते आणि स्वयंपाकघरात येते. विश्वा जानूला म्हणतो की तुला असं काम करताना माझ्याने पाहवत नाही जानू. तेव्हा जान्हवी म्हणते, अरे मला आवडून आणि आनंदाने हे काम करते आणि तू का नाराज होतोस? घरकाम करणारी बाई घरकामच करेल ना, तेव्हाच ती राणीप्रमाणे राहू शकेल. तेव्हा विश्वा म्हणतो की राणीच आहेस तू, पण माझ्याने पाहवत नाही, अगदी अज्ञातवासात लपून राहण्यासारखी वागतेस. तेव्हा जान्हवी म्हणते, जर तुला पाहायला त्रास होत असेल तर माझ्यापासून तू दूर राहा आणि माझ्या कामात अडथळा आणू नको. तेव्हा विश्वा म्हणतो की मी पुन्हा पुन्हा विचारतोय म्हणून रागवू नकोस. जयंत आणि तुमच्या कुटुंबाला तू जगत नाहीस असं का सांगितलेलं आहे? का तू मेलेली आहेस? तू जिवंत असूनही असं का वागतेस? तेव्हा तो पुढे म्हणतो की मी तुला खरंच आवडत होतो, पण ज्या क्षणी तू जयंतकडे गेली तेव्हापासून मी तुला फक्त मैत्रीण मानतो, पण जयंतला तरी काही सांगू शकतेस ना? तेव्हा जान्हवी म्हणते की प्लीज माझी परिस्थिती समजून घे, मी सांगू शकत नाही. तेव्हा विश्वा म्हणतो की तू नाही असं कळल्यावरती मी व्यथित झालो आणि तुला माहिती आहे का, तू जिवंत आहे हे कळल्यापासून रोज देवाकडे मी प्रार्थना करतो, पण तुझं असं काम करणं मला सहन होत नाही. निदान काय झालं ते तरी सांग, म्हणजे उपाय शोधून तुझं आयुष्य परत मिळवून देऊ शकतो. तेव्हा जान्हवी म्हणते की जर तू अशाच प्रश्नांवरती प्रश्न विचारलास तर मी बोलणारच नाही, मी सांगणारच नाही, आता इथून तू निघून जा. तेव्हा विश्वा म्हणतो की ठीक आहे, मी पुढे तुला एक प्रश्न पण विचारणार नाही, तुला जेव्हा सांगावासं वाटेल तेव्हाच तू मला सांग, तोपर्यंत मी तुला त्रास देणार नाही असं म्हणून विश्वा तिथून निघून जातो. तेव्हा जान्हवी मनातच विचार करते की तुला सोडून दे विश्वा, आ परिस्थितीचं कारण मीच आहे आणि कोणाकडे सांगता पण येत नाही आणि कोणाला सांगू पण शकत नाही, कोणाकडे सोडताही येत नाही, सांगितलं तरीही कोणाला कळणार नाही. दुसरीकडे चंदन डायनिंग टेबलवरती काम करत असते. तेव्हा सई तिथे येऊन म्हणते की जानू, तू मला एक गाणं म्हणून देशील का? तेव्हा ती म्हणते, आता मला खूप काम आहे, नंतर म्हणूयात का? दुसऱ्या वेळी म्हणतो की नाही ना, म्हण ना आत्ताच. तेव्हा ती आग्रह करते. तेव्हा जान्हवी तिथे गाणं म्हणायची सुरुवात करते आणि सई मोबाईलमध्ये ते रेकॉर्ड करू लागते. पण जान्हवी ते पाहून रागवते आणि मोबाईल हिसकावून घेते आणि म्हणते की आत्ताच्या आता डिलीट कर. तेव्हा सई म्हणते की तुमचं गाणी कोणी म्हणतात ना आणि ऐकलं तर पोस्ट केल्यानंतर तुम्हाला फॅन्स मिळतील, म्हणूनच, दुसरं काही नाही. तेव्हा जान्हवी म्हणते, मला फॅन्स नको आहे, असंही काही करू नको आणि डिलीट कर. तेव्हा सई म्हणते, ठीक आहे, मी तुला डिलीट केलं. तेव्हा जान्हवी आता गाणं म्हणण्याची इच्छा नाही असं म्हणून तिथून निघून जाते. दुसरीकडे विश्वा हॉलमध्ये मोबाईल बघत असतो आणि डोरबेल वाजतं आणि दार उघडतो तर उभा असतो जयंत. विश्वा धक्का खातो आणि घाबरतो. जयंत म्हणतो, काय झालं, माझ्यापासून काही लपवतोयस का, का घाबरलास? तेव्हा विश्वा म्हणतो, नाही सर, असंच, बसा ना जयंत सर, बसा. तेव्हा ते विचारतात की आई वडील कुठे आहेत? तेव्हा विश्वा म्हणतो की ते मंदिरात गेलेले आहेत, पण सई आहे ना घरामध्ये. तेव्हा विश्वा खूप तणावाखाली असतो आणि म्हणतो की सर, काहीतरी जळण्याचा वास येतोय का? तेव्हा जयंत म्हणतो की नाही. तेव्हा विश्वा म्हणतो, नाही येतोय वास, मी पाहतो मध्ये जाऊन. आणि तो घाईघाईने स्वयंपाकघरामध्ये जातो आणि म्हणतो की जानू, बाहेर जयंत बसलेला आहे, तू इथेच बसून राहा, इथून हलू नकोस. जान्हवी पण घाबरते आणि विश्वा म्हणतो की काळजी करू नको, मी सांभाळून घेईल, तू इथून जाऊ नकोस. जयंत <clears throat> विचार करतो, हा माझ्याकडे बघून एवढा का घाबरलेला आहे. दरम्यान इकडे हरीश आणि संतोष बोलत असतात. तेव्हा हरीश, जेवण अजून आलेलं नाही, ऑर्डर केलेलं आहे, पण मला खूप भूक लागलेली आहे. तेव्हाच श्रीनिवास तिथून जेवण घेऊन येतो. हरीश त्यांना पाहून चकित होतो आणि संतोषला दाखवतो. तेव्हा संतोष श्रीनिवास तुच्छ नजरेने बघतो आणि असं काम करून कमाई करतायत का असं म्हणतात. तेव्हा श्रीनिवास म्हणतो की तुला हे काम कमी वाटतंय का? प्रामाणिकपणे केलं तर प्रत्येक काम सन्मानाचंच असतं. मी चोरी करून जगत नाही, माझ्या मेहनतीतून मिळवलेलं मी खातो आणि आमच्यासारखे लोक असल्यामुळेच तुमच्यासारख्यांचं पोट पण भरतं, हे माहिती आहे का? तुला हे काम हलकं वाटत असेल, पण माझ्यासाठी हे अन्न देणारं काम आहे आणि हे लहानपणापासून तुला वाढवण्यासाठी मी किती कष्ट केलेले आहेत हे तुला माहिती आहे का? आज मी काय साध्य करतोय असं विचारतोयस का मला? इथपर्यंत मी कुणाकडे हात पसरवला नाही आणि स्वाभिमानाने जगलो, तेच माझं मोठं यश आहे, असं म्हणत श्रीनिवास संतोषचा अपमान करतो. आणि तुम्ही दोघांनी मिळून आईबापांना नाता साध्य केलेलं आहे का? पण तुझी आईही माझी बायको आहे हे विसरू नकोस. तिला कसं सांभाळायचं हे मला तुझ्याकडून शिकायची गरज नाही, असं म्हणत श्रीनिवास तिथून निघून जातात. आता पुढचा भाग बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.